आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Saundare ते Pune व्हाया Mumbai. परिश्रम, जिद्द, चिकाटीतून घडला राजेंद्र सुरवसे यांचा स्वयंभू प्रवास. delivery boy झाला एकशे पंचवीस वाहनांचा मालक आणि दोनशे कर्मचाऱ्यांचा पालक. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. कष्टातून माणूस जेव्हा नियतीला झुकवतो तेव्हा काय घडतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे Pune Mumbai सारख्या महानगरात पाय रोवून उभे राहणारे उद्योजक, saundare गावचे प्रेरणास्थान राजेंद्र पांडुरंग सुरवसे. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. ही yashogatha आहे saundare गावचा कायापालट घडविण्यासाठी अहोरात्र समाजकारणाला वाहून घेतलेल्या upsarpanch Rajabhau Survase यांची. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. आज गेल्या चार वर्षात saundare गावामध्ये सिमेंटचे रस्ते, ग्राम सचिवालयाची भव्य वास्तू, saundare गावच्या घरोघरी पाणी देणारी जलजीवन योजना, प्रशस्त चौक, जिल्हा परिषदेच्या शाळेची टुमदार कुंपण भिंत आणि सी सी टी व्ही हे सर्व काही दिसत आहे. गावचे upsarpanch Rajabhau Survase यांना अमाप प्रेम आणि गावकऱ्यांचे उदंड आशीर्वाद लाभले आहेत. राजाभाऊ सुरवसे एक यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आले आहेत. पण हा प्रवास सोपा नव्हता. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. दोन वेळा जेवणाची भ्रांत, कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची सर्व जबाबदारी अंगावर आलेल्या त्या युवकाने Mumbai त पाऊल ठेवलं तेव्हा त्याच्या डोक्यावर फक्त आभाळ होतं. पण कष्टाला पर्याय नाही हे संस्कार त्याची आई कमल पांडुरंग सुरवसे यांनी आपल्या मुलाच्या मनावर केले होते. Mumbai मध्ये टाय आणि कोट घालून असिस्टंट स्टेशन मास्तर म्हणून काम केलेल्या पांडुरंग सुरवसे यांचं कुटुंब तसं सुखवस्तू होतं. पण जीवनात कसे चढउतार येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे सेवानिवृत्त होऊन गावात आलेल्या पांडुरंग सुरवसे यांना प्रतिकूल परिस्थितीला आणि संकटाला सामोरं जावं लागलं. त्यातूनच त्यांची परिस्थिती खालावत गेली. व्यसनाधीनतेने त्यांच्यावर जमीन विकण्याची पाळी आली. तेव्हा हे सर्व जवळून पाहणाऱ्या राजेंद्र सुरवसेंवर खडतर कष्ट आणि संकटाशी दोन हात करण्याची तयारी याशिवाय पर्याय नव्हता. पण त्यांच्या मनातल्या स्वतःला घडविण्याच्या भावना तीव्र होत्या. एकोणीसशे शहाऐंशी साली त्यांनी आपल्या कुटुंबासाठी गाव सोडलं. तेव्हा त्यांच्या मनात आपलं आयुष्य आणि कुटुंबाचं भविष्य घडविण्याचा पक्का निर्धार होता.
इलेक्ट्रिकल बटन बनवून अवघ्या एकवीस रुपयांच्या पगारीपासून त्यांनी केलेली सुरुवात ही आज पस्तीस कोटीपर्यंत येऊन ठेपली आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Mumbai सारख्या अवाढव्य नगरीमध्ये सौंदर्यसारख्या छोट्याशा गावातून आलेल्या राजाभाऊ सुरवसे यांनी सातत्याने आणि कल्पकतेने काम करून आपलं विश्व घडवलं. लाज बाळगायची नाही असं म्हणत युवा राजेंद्र सुरवसे ब्ल्यू डार्ट या कंपनीत delivery boy झाले आणि या डिलिव्हरी बॉयने आज लोककल्याणाची, saundare गावच्या विकासाची पदरमोड करून समाजसेवेची सुद्धा पूर्ण saundare गावात एक्सप्रेस डिलिव्हरी केली आहे. कुरिअर कंपनीतील कामासाठी अनेक मार्ग माहिती करून घेताना राजेंद्र सुरवसे यांनी स्वतःची डिलिव्हरी व्हॅन घेण्याचा मार्ग निवडला आणि आज एकवीस जिल्ह्यांमध्ये शंभर ते एकशे पंचवीस वाहनांचा ताफा आणि दीडशे ते दोनशे कर्मचाऱ्यांचा राबता त्यांच्याकडे आहे. पण केवळ पैसा हे सुरवसे यांचं ध्येय नव्हतं. Mumbai त राहून नोकरी करताना देखील गावात मन रमणाऱ्या, गावच्या मातीवर प्रेम करणाऱ्या आणि मुदतपूर्व सेवानिवृत्ती घेत गावच्या समाजकारणाला वाहून घेतलेल्या पिता पांडुरंग सुरवसे यांचं अपुरं स्वप्न त्यांना पूर्ण करायचं होतं. त्यामुळे आता आपल्या गावचा विकास हेच ध्येय, स्वकष्टार्जित संपत्ती हेच आपलं संचित आणि गावचं प्रेम हीच आपली शिदोरी असं म्हणून राजाभाऊ दोन हजार एकवीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीत उतरले. राजाभाऊंचा स्वभाव आणि कार्यपद्धती माहीत असल्यामुळे गावकऱ्यांनी राजाभाऊ सुरवसेंचं नेतृत्व मनापासून स्वीकारलं. पाच ग्रामपंचायत सदस्य बिनविरोध, चार ग्रामपंचायत सदस्य निवडून देत गावाने राजाभाऊंच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला. मग गेल्या चार वर्षात राजाभाऊ सुरवसेंनी प्रयत्नपूर्वक आणि नियोजनबद्ध विकासाचा जणू राजमार्गच तयार केला. सामाजिक शैक्षणिक उपक्रमात आपला खारीचा वाटा असावा ही वडिलांची इच्छा. ती वडिलांची इच्छा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून कायम ठेवत गावच्या प्राथमिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना विविध प्रोत्साहनपर घड्याळ बक्षीस देणे, जिल्हा परिषद शाळेला स्वखर्चाने तार कंपाऊंड, गेट, सी सी टी V कॅमेरे बसवणे, इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्क्याच्या पुढे गुण घेणाऱ्यास टॅब दिला जातो. बारावीनंतर प्रवेश पात्रता परीक्षा उत्तीर्ण होऊन डिग्रीसाठी शासकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप दिला जातो. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या मुलीच्या लग्नाला मदत म्हणून अकरा हजार रुपये दिले जातात.
दोन हजार एकवीस सालची ग्रामपंचायत निवडणुकीत सहभाग घेऊन नऊ ग्रामपंचायत सदस्यांच्या बॉडीत पाच सदस्य बिनविरोध आणि चार जागांवर विजयासह गावचे उपसरपंच म्हणून निवड झाली आणि सबंध गावाने राजेंद्र सुरवसे यांचे नेतृत्व मान्य केले. saundare गावच्या विकासासाठी अहोरात्र काम करण्याची तयारी आणि गावाला दिलेल्या आश्वासनानुसार उपसरपंच झाल्याबरोबर गावातील सर्वत्र दर्जेदार सिमेंटचे रस्ते निर्माण केले. अतिक्रमण काढून लाईटचे खांब बाजूला घेऊन प्रशस्त चौक केला गेला. जिल्हा परिषद शाळेसमोरील चौक देखील अतिशय प्रशस्त केला. गावात भुयारी गटारी केल्या. गेल्या वाढदिवशी स्वखर्चातून स्मशानभूमी फाउंडेशन मजबूतीकरण केले व परिसर स्वच्छ केला. जलजीवन योजनेतून पाण्याची टाकी बांधणे व घरोघरी नळ पाणी पुरवठा करण्यासाठी एक कोटी बासष्ट लाख रुपये निधी आणून काम सुरू केले. गावचा मुख्य रस्ता solapur रोड ते शाळा हा वीस फूट रुंद करून अतिशय प्रशस्त केला आहे. गाव हगंदारी मुक्त करून राम हरिभाऊ आंधळकर ते महादेव मंदिरपर्यंतचा हेवा वाटावा असा सिमेंट रस्ता केला आहे आणि हगंदारी म्हणून हिणवलेला परिसर स्वच्छ करून त्या ठिकाणी स्वतःचा वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन करून त्या भागाला नवीन ओळख करून देण्याचं काम केलं आहे. ग्रामपंचायत जुनी इमारत दुरुस्त करून अतिशय देखण्या इमारतीत रूपांतर केलं आहे. मुख्य रस्त्यांना सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. शेतकऱ्यांचे शेतातील वाद मिटवून शेत रस्ते पाणंद रस्ते केले आहेत. येमाई पाझर तलावाचं काम देखील अंतिम टप्प्यात आहे. पाठपुरावा करून रखडलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र देखील लवकरच उभारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जगदाळे मामा हॉस्पिटलच्या ट्रॉमा सेंटर युनिटला एक लाख रुपये देणगी दिलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कित्येक वर्षानंतर गावाची खंडोबा यात्रा सुरू झाली आहे. नुकत्याच अयोध्या येथील प्रभू श्री रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम घेऊन गावचे वातावरण राममय करून अध्यात्म क्षेत्रात देखील काम केले आहे. गावच्या विकासासाठी अहोरात्र काम करण्याची तयारी आणि विकास कामांची असलेली धडपड, गावकऱ्यांशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध, त्यांच्याभोवती असलेल्या तरुणांचा गराडा आणि आमदार राजेंद्र भाऊ राऊत यांच्या पाठबळामुळे सबंध गावकऱ्यांच्या स्वप्नातील सौंदर्य आता सुंदर घडत आहे. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी गाव सोडलेला हा तरुण आता सबंध saundare गावात हेच आपलं कुटुंब मानून काम करत आहेत. ओढवलेल्या परिस्थितीचा बाऊ न करता त्यावर मात करून काय होऊ शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजेंद्र पांडुरंग सुरवसे यांना भावी वाटचालीसाठी Barshi टुडेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.